आणि शिक्षणाचा धंदा हा बंद झाला पाहिजे.
शिक्षणाचे बाजारीकरण करणे बंद करण्याचा तसेच सरकारी शाळेत सीबीएसई शिक्षण सुरू करण्याचा मागणीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शिक्षणाचे बाजारीकरण बंद करा तसेच महागडे शिक्षण देणाऱ्या खाजगी शाळांना आळा घाला, मोफत शिक्षण द्या तसेच सर्व सरकारी शाळांमध्ये सीबीएसई शिक्षण पद्धती लागू करा या मागणीचे निवेदन वर्धेच्या जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. वीर अशोक सम्राट संघटना तसेच छत्रपतींचे मावळे संघटना यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले.
महाराष्ट्राची संपूर्ण सरकारी शाळा सुरू झाली पाहिजे आणि शिक्षणाचा धंदा हा बंद झाला पाहिजे. आणि जे सरकारी शाळेला प्रायव्हेट संस्थावाल्याला जे चालवलेला GR तुरंत रद्द करायला पाहिजे. आणि जे महाराष्ट्र राज्य सरकार आहे, जनतेकडून हरवर्षी शिक्षण कर टॅक्स वसूल करते, जे हरवर्षी महाराष्ट्र राज्य सरकारकडे करोडो अरबो रुपये जमा होते, ते अखेर पैसा जाते कुठे जनतेचा? आज सरकारी शाळा पूर्ण बंद करण्यात आली, काऊन का मुलांचं भविष्य शाळा बंद पडली तर मुलांचं भविष्य अंधकारमध्ये चाललं आहे. जे भारतीय संविधानानुसार भारत सरकारची स्वतःची जिम्मेदारी आहे की चांगली शाळा बनवून देणे व शिक्षण देणे हे भारत सरकारची स्वतःची जबाबदारी व कर्तव्य आहे. पण महाराष्ट्र राज्य सरकार ही गोष्ट विसरली, भारतीय संविधानाला विसरली आणि मुलाच्या शिक्षणाचा अधिकार विसरली. म्हणून आम्ही म्हणत आहोत का शिक्षणाचा धंदा बंद झाला पाहिजे आणि महाराष्ट्राची संपूर्ण सरकारी शाळा हे सुरू झाली पाहिजे आणि उच्च शिक्षण CBSE शिक्षणचा प्रस्ताव हा पास महाराष्ट्र राज्य सरकारने तुरंत पास करायला पाहिजे.
मी छत्रपतीचे मावळे संघटनेचा संस्थापक अध्यक्ष अमोल अतकर. सरकारी जे प्रायव्हेटीकरण स्कूलचं जे प्रायव्हेटीकरण करण्यात आलं आहे ते रद्द करायची मागणी विकी सवे यांनी वीर अशोक सम्राट संस्थेने केलेली आहे. त्याला माझा पूर्ण पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.